नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मला ही दाखवायचं आहे की ही जे लव बर्ड आहेत, ह्यांना बजीज पण म्हणतात, लव बर्ड पण म्हणतात. काय ही <clears throat> ह्यांची ब्रीडिंग कशा पद्धतीने घेतली पाहिजे, ह्यांना काय खायला दिलं पाहिजे, ह्यांना कोणतं मेडिसिन दिलं पाहिजे, ह्यांना ब्रीडिंगसाठी कसल्या पद्धतीचं मडकं दिलं पाहिजे, काय काय म्हणजे ब्रीडिंगसाठी आपल्याला त्यांना काय काय प्रोव्हाइड केलं पाहिजे, हे सगळं तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, ही सगळी आपले लव बर्ड आहेत, काय ह्यांना बजीज पण म्हटलं जातं. तर ह्यांच्यामध्ये अशी पद्धत आहे की ह्यांना ब्रीडिंग आपल्याला घ्यायचे असेल तर आपल्याला ह्यांना लाल कलरचं मडकं देणं गरजेचं आहे. आता बघा, वर मी दोन डेमोसाठी ब्लॅक कलरची मडकी लावलेली आहेत. मला प्रयोग करायचा होता तो की त्यातमध्ये त्यांनी पिल्लं काढतायत नाही काढतायत किंवा त्याच्यात जात्यात येतात का नाही. तर ती जी वरची दोन ब्लॅक मडकी आहेत त्याच्यामध्ये कोण पण जात नाही, त्याच्यामध्ये पिल्लंसुद्धा नाहीत किंवा अंडीसुद्धा नाही आहेत. ह्यांचं कसं आहे, ह्यांना आपण म्हणजे ह्यांचे प्रोग्रेस कसे आहे की ब्रीडिंग प्रोग्रेस की लाल कलरचं जे मडकं आहे ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त त्यांनी ब्रीड करतात आणि कन्फर्म ब्रीडिंग होते आणि पिल्लंसुद्धा निघतात. तर ह्याच्यामध्ये अजून एक तुम्हाला मी पद्धत सांगतो की ब्रीडिंग करण्यासाठी आपल्याला ह्यांची ह्यांच्या मडक्याच्या वर टोपण लावणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त मडक्याला एक होल करायचं आणि वर वरनं मडकं पॅक करायचं, कारण त्यांना ते सिक्युअर फील होतं आहे. नसेल जर आपण ओपनच ठेवलं तर मात्र मग ते थोडंसं घाबरून ब्रीड करत नाहीत, असा विषय आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो मी, ह्यांना प्रत्येक मडकी जी आहेत अशी लाईन लावून त्यांच्यासमोर काठी ठेवायची. ह्याच्यानं होतंय काय की आप त्यांची ब्रीडिंग घ्याय म्हणजे त्यांना त्या मडक्यामध्ये जायला आणि ब्रीड करायला सोपं पडतंय. काय त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, हराळी जी असते आपली, हराळी थोडीशी टाकून ठेवायची. जर त्यांना आवश्यक असेल तर ती हराळी आतमध्ये नेऊन मडक्यामध्ये नेस्टिंग करून ते त्याच्यामध्ये ब्रीड बी करू शकतात. शक्यतो तसं काही आवश्यकता नाही आहे, पण ज्यांच्याकडे हराळी अवेलेबल आहे त्यांनी हराळी ठेवावं, कारण ती खात्यात पण हराळी आवडीनं. काय त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, ह्यांना ह्यांच्याकडून ब्रीड घेण्यासाठी आपण काय काय फीड दिलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, ह्यांना कॅल्शियम प्रोव्हाइड केलं पाहिजे. आता कॅल्शियममध्ये कॅल्शियम ब्लॉक येतात, कॅल्शियमचं मेडिसिन येते विथ कटल बोन्स म्हणून एक समुद्र फेस किंवा कटल बोन्स म्हणून एक ही येते, हाड येते माशाचं. जी स्क्विड नावाचं मासा असतोय त्याच्यामध्ये का ना एक प्रकारचं त्यांचं हाड तयार झालेलं असतंय, ती हाड त्याला calcium bones calcium cuttle bones म्हणतात किंवा समुद्र फेस म्हणतात, असा विषय आहे. ती ह्यांना देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, पालक, मेथी, कोथिंबीर किंवा आपलं वला मक्का म्हणजे मक्याचं कणीस जे असते वलं कवळं, ती सुद्धा ह्यांना घालायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मटकीची मोड, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मट मोड आलेला हरभरा, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ह्यांना सूर्यफूल, करडं आणि राळे ही अत्यंत महत्त्वाचं फूड आहे त्यांचं. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही ह्यांना बाजरीसुद्धा देऊ शकताय.
आणि तुम्हाला सांगायचं मग विशेष म्हटलं तर ह्यानी ब्रेड खात्यात, बॉईल अंड्याचा चुरा करून ब्रेडचा चुरा करून जरी ठेवला तर ती सुद्धा खात्यात ह्यानी. आणि ह्यांचं असं आहे की जेवढं आपण ह्यांना चांगलं फूड देईल तेवढं फास्ट यांची ब्रीडिंग होत्या आणि तेवढी म्हणजे पिल्लंसुद्धा जास्तीत जास्त निघतात ह्यांच्या अंड्यातनं आणि एकदम कलरफुल निघतात. आता ह्यांची एका टायमाची क्षमता अशी आहे की माझ्याकडे एक माझा यूट्यूबवर मी व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. गेल्या ज्या वेळेला माझ्याकडे एक मेल आणि फिमेल होता लवबर्डचा, ते असं होतं की एकेका टायमाला आठ आठ नऊ नऊ पिल्ली कन्फर्म काढत होते. आत्तापर्यंत असं कुठंच रेकॉर्ड नाही आहे की एका टायमाला आठ आठ नऊ नऊ पिल्लं निघतात. तर दहा ते अकरा पिल्लं एकाच मडक्यामध्ये माझ्या त्या फिमेलनं काढली होती. अगदी जुनी आणि एक नंबरची फिमेल होती, ती काय कारणास्तव एक्सपायर झाली, आता ह्यात नाही आहे ती. तर तुम्हाला सांगतो मी आता ही आपण अशा पद्धतीने हो का हे असं सगळं सिस्टम करून घेतलेलं आहे. त्यांना पाण्याची सिस्टम अशी आहे किंवा खाद्याची सिस्टम अशी आहे. आपण आठ दिवसातनं एकदा ही शे त्यांचा जो पिंजरा आहे तो पूर्णपणे आपण स्वच्छ करतोय. आता मी ह्याच्यामध्ये मल्टी कलरमध्ये जोडा लावलेल्या आहे, त्या वेगवेगळ्या कलर असं ज्या एकदम स्टँडर्ड चालणाऱ्या आहेत अशा. मला एकच माझ्याकडे अल्बिनो रेडाईजमध्ये एकच फिमेल आहे काय, आणि लिटोनोमध्ये माझ्याकडे जवळजवळ तीन फिमेल आणि एक मेल आहे. त्याच्यानंतर बाकीचे सगळे मग वेगवेगळ्या कलरचे आहेत. आजच सकाळी मी चार पिल्लं पुढं दुकानात सोडून टाकलो, जे पूर्ण तयार झाले होते त्यांचे मोठे होऊन त्यांना पुढं सोडलो. कारण कसं होतं, काही दिवसानंतर ना लक्षात येत नाही की पिल्लं कुठलं आहे आणि मदर फादर कुठला आहे, लवकर समजून येत नाही. त्याच्यामुळं आपण काय केलं, ते नेऊन पुढं पिंजऱ्यात सोडून टाकलं. आणि आप प्रत्येकानं काय करायचं की ब्रीड झाली की जी पिल्ला स्वतः खायला फीड करायला चालू करतात त्यांना बाजूलाच काढायचं, मदर फादर सोबत सोडायचं नाही, मग ती फास्ट ब्रीड घेतात. आता एका टायमाला एका मडक्यामध्ये कमीत कमी तीन पिल्लं, चार पिल्लं, पाच पिल्लं, दोन पिल्लं किंवा एक पिल्लं देखील असतंच असते, असा विषय आहे. आता मी तुम्हाला माझ्या लबडची प्रोग्रेस दाखवतो आतमध्ये जाऊन, काय प्रोग्रेस आहे त्यांची, कशा पद्धतीने होते. गरम हो. तर हे बघा माझ्या लवबर्डची प्रोग्रेस तुम्हाला मी दाखवतो. आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, हे बघा ही पिल्लं आहे त्याचं, त्या फिमेलचं एकच सिंगल पिल्लं आहे आणि ही एक सेकंड पिल्लं, अशी दोन दोन पिल्लं आहेत बघा ह्याच्यामध्ये. किती एकदम सुंदर आणि मस्त पिल्लं आहेत बघा ही, दिसायला वगैरे एकदम सुपर आहेत. त्याच्यानंतरनं हे मडका मोकळा आहे, हे मडकं, हां, हे मडक्यामध्ये आता फिमेल जायला चालू केलं आहे. त्याच्यानंतरनं तो मडका पण मोकळा आहे, तो मोकळा आहे. ह्याच्यामध्ये अंडे आहेत बघा. त्याच्यानंतर ह्यो पण मोकळा, ह्यो पण मोकळा, ह्याच्यामध्ये फिमेल बसलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, ह्यो मडका बघा, ह्याच्यामध्ये अंडा आहे बघा. हो का, अंडे आहेत ह्याच्यामध्ये. हे पण मोकळा आहे मडका, ह्याच्यामध्ये फिमेल बसलेली आहे, म्हणजे अंड्यावर आहे सध्याला फिमेल. हे मोकळा आहे. आता ह्याच्यामध्ये बघा जवळजवळ तीन ते चार पिल्लं आहेत ह्या मडक्यामध्ये. त्याच्यानंतरनं हे मोकळं आहे, ह्याच्यामध्ये फिमेल आहे अंडी घेऊन बसलेली. ह्याच्यामध्ये अंडे आहेत, ह्याच्यामध्ये पण चिक्स आहेत बघा. आणि त्याच्यानंतरनं मग ह्यात काय, ह्या दोन्ही मडक्यामध्ये तर काय नाहीच, इथं काय जात येत नाही. तर बऱ्यापैकी मडक्यांमधून पिल्लं बाहेर पडल्यात आणि बऱ्यापैकी मडक्यांमध्ये अंडे आहेत किंवा कशामध्ये पिल्लं आहेत किंवा काही फिमेल्स सध्याला अंडी घालायला मडक्यामध्ये बसायलेत, म्हणजे चांगली प्रोग्रेस आहे आपली. अशा पद्धतीनं जर आपण लव बर्डचं पालन केलं तर अत्यंत आपल्याला बघण्यासारखं म्हणजे रिझल्ट मिळतो आहे. आणि प्रत्येकानं माझं तरी म्हणणं आहे की लव बर्ड हे कसं आहे, घराची शोभा पण वाढवते आणि एक पॉझिटिव्हिटी आणते. त्याच्यामुळं प्रत्येकानं लव बर्ड पाळावे घरामध्ये आणि त्याची ब्रीड घ्यावी. आणि ब्रीड ही शंभर टक्के होत्या बरं का लव बर्ड, गॅरंटी देऊन सांगतो मी तुम्हाला. तुम्ही एक पेअर पाळा नाही तर तुम्ही शंभर पेअर पाळा, तुमच्याकडं ब्रीड ही करणारच ते डेफिनेटली. आपण फक्त त्यांना चांगलं वातावरण दिलं पाहिजे, चांगलं खाणंपिणं दिलं पाहिजे आणि त्यांच्याकडून तुम्हाला शंभर टक्के ब्रीड म्हणजे रिझल्ट मिळणार. तुम्हाला त्याने पिल्लं देणारच. कुठलंही जनावर असू दे, कुठलाही पक्षी असू दे, प्राणी असू दे, त्याच्यावरती जर तुम्ही मनापासून प्रेम केला, त्यांची चांगली निगा राखला तर ते तुम्हाला फायदा करूनच जाणार, तुमचं नुकसान कधीच करणार नाही. धन्यवाद.